उल्हासनगर तहसील कार्यालयातील भ्रष्टाचाराच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते उल्हास महेंद्रेकर यांनी तहसील कार्यालयाबाहेर BhikMangoAndolan करून प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. या अनोख्या आंदोलनाची शहरभर जोरदार चर्चा सुरू आहे. महेंद्रेकर यांनी हातात वाटी घेत थेट तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत भ्रष्टाचार आणि सामान्य नागरिकांना होणारा त्रास या मुद्द्यांवर तीव्र निषेध व्यक्त केला.
शिधावाटप अधिकारी भ्रष्टाचार करतात, शिधावाटप दुकानदार भ्रष्टाचार करतात. शिधावाटप अधिकारी जे बाहेरून आलेले लोक आहेत, बाहेरच्या प्रांतातले, त्यांचं राशन कार्ड बनवण्यासाठी पाच ते हजार दहा हजार दलाल लोक घेतात आणि त्यांच्या राशन कार्डसाठी पेपर जे लागतात त्याची पूर्तता परस्पर करून घेतात. आणि जो स्थानिक रहिवासी आहे तो राशन कार्ड बनवण्यासाठी किंवा काही कामासाठी गेला तर त्याला दहा कागदपत्रे बनवावे लागतात. हा गोरगरीब लोकांना त्रास होतो. राशन अधिकारी जो आहे तो भ्रष्ट करतो, याच्यामध्ये भ्रष्टाचार करतो. आणि राशन दुकानदार जे राशन अन्नधान्य शासनाकडून फुकट भेटतो तो दोन ते प पंचवीस ते वीस ते पंचवीस रुपयाला विकतो गोरगरिबांना. आणि गोरगरिबांना राशन भेटण्यासाठी भरपूर त्रास सहन करावा लागतो राशन दुकानामध्ये. श्री स्वामी शांतीप्रकाश शाळा आहे, उल्हासनगर पाच, जिल्हा ठाणे. ही शाळा अनधिकृत आर सी सी तीन ते चार मजली इमारत आहे. या शाळेच्या खाली शासकीय नाळा आहे, दहा फूट चौरस वीस फूट खोल, एवढा मोठा नाला आहे. शाळेच्या खालून नाला गेलेला आहे. प इत्या पहिली ते दहावी इंग्रजी माध्यम शाळा आहे. लहान मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. भविष्यात दुर्घटना झाल्यास याला जबाबदार कोण? काहीही दुर्घटना झाल्यास याला जबाबदार महानगरपालिका आयुक्त व तहसीलदार कार्यालय हे राहतील.
या संदर्भात पत्रव्यवहार केला का आपण?
पत्रव्यवहार सर्व केलेला आहे, मंत्रालयापासून केलेले आहे सर्व पत्रव्यवहार,
आणि काय दाद देत नाही का? तहसीलदारांची भेट
काहीही कारवाई झाली नाही.
हे उपोषण आता सुरू राहणार का?
उपोषण सुरू राहणार. भूमाफिया उल्हासनगर पाचमध्ये प्रांतिक सरकारच्या जागेवर, शासनाच्या जागेवर भूमाफिया ठेकेदार अनधिकृतपणे R C C illegal construction करतात, चाळ्या बांधतात, हे गोरगरिबांना वाटेल त्या किमतीत विकतात. हा मोठा भ्रष्टाचार करतात. हा मोठा भ्रष्टाचार चालूच आहे. वारंवार तक्रार करूनही काही कारवाई महानगरपालिका करत नाही, आयुक्त काही कारवाई करत नाही.